दुसरा भाग पाहूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांची एकही वेळ भेट झाली नव्हती आणि अशा वेळी मुंबई येथे पन्हाळा लॉजवरून छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेबांना एक पहिलं पत्र लिहिलं. त्या पत्राचा आपण खुलासा आपण या भागामध्ये पाहणार आहोत. हा आपला अनोळखी या दोन मित्रांची भेट नसताना सुद्धा एकमेकावर असणारी आपुलकी आणि हे प्रेम या पत्रातून आपण पाहणार आहोत. याच वेळी शाहू महाराजांनी आणखीन दोन पत्रे लिहिली होती. एक तर शिवतारकर आणि गणेश आकाजी गवई या दोन व्यक्तीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पहिलं पत्र लिहिलं होतं. ते आपण पत्र वाचूयात. पत्राची सुरुवात करत असताना त्यांनी रा लोकमान्य आंबेडकर यांचे, राचा अर्थ होतो राजे लोकमान्य आंबेडकर यांच्याशी सप्रेम प्रेमाची बुद्धी असावी ही विनंती विशेष. आज बरेच दिवसातून अस्पृश्य लोकांबद्दल आपल्यास विनंती करावी वाटली. खरं तर आपण हे समोरासमोर बोलायचं होतं, परंतु आज पत्राद्वारे लिहित आहे. आपण पत्र वाचून मनपूर्वक मदत कराल अशी इच्छा आहे. आजकाल सर्व अस्पृश्य लोकांचा स्पिरिट नाहीसा झालेला आहे व त्यातल्या त्यात विशेषतः महार लोकांना सेल्फ रिस्पेक्टचा त्यांना स्पर्श देखील नाही. आपण मनुष्य आहो किंवा पशुहून नीच आहोत याची कल्पना एक फरलांग अंतरावरून त्यांच्या भोवती फिरते, परंतु त्यांना स्पर्श देखील करत नाही. मग त्यांच्या मनात कुठून येणार, याचे कारण काय? विचार करता मला असे वाटते की एकतर त्यांना विद्यादान देणारा कोणीही नाही. एखादा माईचा पूत जर देण्यास तयार झाला तर ते घेण्यास कबूलही नाहीत. मी शिरोळ मुकामी सर्व महार माझे बंगल्यात बोलावले व मोटारीतून माझ्याबरोबर फिरण्यासही नेले, परंतु याविषयी त्यांना कसलेच प्रेम वाटले नाही. मात्र ते मला म्हणाले, नको नको, आम्हाला जवळ बोलावू नका. जणू काय त्यांना बोलवण्यात मी मोठा अपराधच केला. याचे कारण काय? तर ब्राह्मणांनी केलेली जुलुमांची जबरदस्ती व त्यांचे नियम. समस्त महार अगर अस्पृश्य असे त्यांचे नाव.
त्याने इनामास लावण्याचे सोळा किंवा वीस एकरात जवळजवळ शंभर ते दीडशे महार असतात. दोन दोन चार चार आणि जमीन वाटणीस येते. असे मात्र कुलकर्णींच्या अगर जोशींच्या वतनास नाही हो. समस्त हे नाव मात्र अस्पृश्याकरिता, कारण पाच किंवा सहा आऱ्यांचं पोट भरत नाही. पाच किंवा सहा आऱ्याकरिता एक कुटुंब अडकून पडते. त्याशिवाय बलुत्यांच्या आमिषाखाली त्यांना रयतेचे काम करावे लागते. थोडे बहुत मिळतेही, परंतु पाटील कुलकर्णी हे फुकट काम चोपून घेतात. इतकेच नव्हे तर पाटील कुलकर्णींची इष्टमित्र पोलीस व पोलीस अधिकारी व त्यांचे एक्झिक्युटिव्ह रिलेटिव्ह वगैरे खात्याचे लोक त्यांना वकील वगैरे गावीसुद्धा लाकडे फोडणे, फुकट जोडे करणे, मांगानी दोरखंडे आणून देणे असे फुकट की हो वरील टोळ या गरिबांवरच चरतात. हल्ली कोल्हापुरातील काही वकील ज्योतिष पुण्यात राहतात. जर फुकट काम न कराल तर दाखवू हिसका असेही म्हटले जाते. त्या बिचाऱ्याकडून फुकट काम घेण्याचे अशा केमी स्पेशल रिव्ह्यूज इन्क्वायरीबरोबर पुढे पुष्कळ आलेले आहे. गव्हर्नमेंटला या गोष्टी कशा काय कळतात? या सर्वांचे कारण जमिनीचे तीन तीन चार चार आरे वाटणीस आल्याप्रकरणे बलुत्याकरिता सर्व लोकांकडे भिक्षा मागावी लागल्या कारणाने त्यांना रिसिट व सेल्फ रिस्पेक्ट अगदीच नाहीसा झालेला आहे. त्यांच्यावरील जुलूम कमी व्हावा म्हणून दुसरी योजना अशी केली आहे की जशी चार चार सहा सहा आरे येतात ते मोडून पाटील कुलकर्ण्यासारखे सहा सहा चार चार एकरांचे तुकडे करून त्या त्या माणसांच्या नावे खाती करावीत. म्हणजे दोन चार फॅमिलींचे पोट चांगल्या तऱ्हेने भरते व अस्पृश्यावर होणारी ब्युरोक्रॉसी डेपॉसिटी ही कमी होईल. सनदी शिपायासारखी चार सहा महारांची घरे असल्यावर त्यांच्यावर ब्युरोक्रॉसी करता येणे शक्य नाही, परंतु त्यांना ही गोष्ट आवडत नाही. तेव्हा आपण आपले काही पुढारी घेऊन कोल्हापुरास येऊन मी म्हणतो त्याप्रमाणे अस्पृश्यांची व्यवस्था लावाल अशी इच्छा बाळगतो. या सत्य व स्तुत्य कार्यास आपण झटाल अशी इच्छा आहे. एक गोष्ट विसरून राहिली ती ही की अस्पृश्यांना चोऱ्या करण्यास शिकवितो कोण? तर ही ब्युरोक्रॅसी. जावा, दोऱ्या आणा, चमडी आणा, बाबळीची लाकडे आणा, नाहीतर दंड करू. निघाले बिचारे चोऱ्या करण्यास. लावा हजेरी. मग तर पाटील कुलकर्ण्यांना फावलेच. त्यांना गुलाबाप्रमाणे वागविले तरी कृपा करून त्यांचे आपण मन वळवून त्यांची खाती पाटील कुलकर्ण्यापर्यंत चार चार सहा सहा एकरांचे तुकडे करून एक कुटुंब करण्यास मदत कराल अशी उमेद आहे व मागासलेल्या लोकांना जागृती करून त्यांचा उद्धार करण्याचे श्रेय आपण घ्याल त्यांच्यात एक प्रकारच्या स्पिरिट उत्पन्न झाला आहे की मी स्वतः पाहिले आहे. कळावे, बहुत काय लिहिणे लोभ असावा ही विनंती. आणि पत्राच्या शेवटी शाहू छत्रपती असे म्हणून त्यांनी मोडी या अक्षरामध्ये एक सही केली होती. जय भीम मित्र हो, बाबासाहेबांची भेट झालीही नव्हती तरीसुद्धा हे गोडामृत ज्ञानामृत पाजण्याचे काम शाहू महाराजांनी केलं. त्याबद्दल माझ्या प्रिय शाहू महाराज यांना सप्रेम जय भीम. इथेच हे पत्र संपले आहे. आपण पुढच्या पत्रात भेटूया. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.